होळीची पौराणिक कथा, वैज्ञानिक महत्त्व आणि घ्यावयाची काळजी.
नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला होळी या सणाविषयी माहिती देणार आहे. तर होळीच्या पौराणिक कथा आणि होळीचं वैज्ञानिक महत्व, तर होळी कशाची करायची ही आपण समजून घेणार आहोत. तर पहिल्यांदा पाहूया होळीची पौराणिक कथा. तर हिरण्यकश्यप नावाचा एक राजा होता. कोणता राजा होता? हिरण्यकश्यप. आता हिरण्यकश्यपाने जवळपास 12 ते 14 वर्ष तप केलं आणि तप केल्यानंतर त्यांना परमेश्वर प्रसन्न झाले आणि त्यांनी विचारलं की परमेश्वराने विचारलं तुला काय पाहिजे? तर हिरण्यकश्यपने परमेश्वराकडे मागितलं की मला दिवसा मरण यायला नको, मला रात्री मरण यायला नको, मला या पृथ्वी तलावावर असलेल्या कोणत्याही प्राण्याच्या हस्ते मरण यायला नको, मला घरात मरण यायला नको, मला घराच्या बाहेर मरण यायला नको, मला कोणत्याही सजीव वस्तूकडून मरण यायला नको, कोणत्याही निर्जीव वस्तूकडून मरण यायला नको, असा वर मला द्या, असं त्यांनी भगवान शंकराकडे वर मागितला. आणि भगवान शंकराने त्यांना असा वर दिला आणि त्याच्यामुळे ते कुणाच्याही हातून मरणार नाहीत असा त्यांना आत्मविश्वास तयार झाला. कोणाला? हिरण्यकश्यप. मग हिरण्यकश्यप राजा झाला आणि संपूर्ण राज्यात दवंडी पेटली की पिटवली काय की कुणीही परमेश्वराचं नाव घ्यायचं नाही, आता मीच परमेश्वर आहे. लोकांनी चोरून जरी नाव घेतलं म्हणजे लोकांना नाव घेताना सुद्धा चोरून लपून नाव घ्यायला लागायचं, म्हणजे उघड उघड नाव घेणं, देवाचं नाव घेणं सुद्धा काय होतं, खूप अवघड होतं. मग हिरण्यकश्यपला लोक अक्षरशः घाबरायचे, थरथर कापायचे. आणि परंतु झालं काय, त्याच्याच घरामध्ये हिरण्यकश्यप या राजाच्या घरामध्ये त्याचाच मुलगा जन्माला आला आणि तोच परमेश्वराचं नाव घ्यायला लागला. नारायण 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 असं नाव घ्यायला लागला. आता त्यांचा जो मुलगा होता त्याचं नाव होतं प्रल्हाद. काय नाव होतं? प्रल्हाद. मग आता स्वतःचा मुलगाच परमेश्वराचं नाव घ्यायला लागला म्हटल्यावर बाकी सगळं जग ऐकतंय पण घरचा मुलगा ऐकतोय का? नाही. मग आता काय करावं, 2-3 वेळेस सांगून पाहिलं, तू नाव घेऊ नको, परमेश्वराचं नाव घेऊ नको, देवाचं नाव घेऊ नको, पण तो काही ऐकत नव्हता. त्याला 2 फटके देऊन पाहिले, सगळं करून पाहिलं, परंतु प्रल्हाद काही ऐकत नव्हता. मग हिरण्यकश्यपला असं वाटलं, ह्या माझा मुलगा माझा ऐकत नाही तर याला काय करावं, यालाच मारून टाकावं असं त्याला वाटलं. आणि मग सैनिकांना आदेश केला, तुम्ही या मुलाला घ्यायचं, उंच कड्यावर जायचं आणि उंच कड्यावरून याला काय करायचं, दरीमध्ये फेकून द्यायचं.
ते लोक, ते सैनिक गेले, त्याला घेऊन गेले आणि उंच कड्यावरून त्याला त्या दरीमध्ये फेकलं. परंतु खाली फेकल्यानंतर देखील त्याला थोडं खरचडलं देखील नाही. सैनिक घरी येईपर्यंत प्रल्हाद देखील कुठं आला? घरी आला. सैनिकांना विचारलं काय झालं? सैनिक म्हटले आम्ही फेकलो होतो पण त्याला काही झालं नाही. मुलगा पुन्हा चालूच आहे, नारायण नारायण देवाचं नाव घेणं चालूच आहे. मग आता याला वाटलं काय करावं. त्याच्याकडे एक चौताळलेला असा हत्ती होता हिरण्यकश्यपकडे. तो कोणालाही उचलायचा, बाहेर फेकायचा, हात प्राण्यांना उचलून बाहेर फेकायचा. हिरण्यकश्यपला काय वाटलं, हा जर हत्ती सोडून दिला ना तो ह्या याला काय करेल, या प्रल्हादाला सोंडीमध्ये घेऊन आणि आपटून काढेल, मारून काढेल. मग प्रल्हादाला सोडून दिला आणि तो चौताळेला हत्ती सोडून दिला. पण झालं उलट, तो चौताळेला हत्ती त्या छोट्या प्रल्हादाला पाहून तो शांत झाला आणि तो त्या प्रल्हादाला चाटायला लागला. म्हणजे त्या चौताळेला हत्ती त्याला मारू शकला नाही. मग आता हिरण्यकश्यपला आता काय करावं? मग हिरण्यकश्यपने आदेश दिला, एक काम करा म्हणे, तेलाची चांगली गरम कढई करा आणि त्या गरम तेलाच्या कढईमध्ये उकळत्या तेलामध्ये याला टाकून द्या. कोणाला? प्रल्हादाला. मग प्रल्हादाला मग ते उकळतं असं तेल करण्यात येतं आणि उकळत्या तेलामध्ये त्याला उचलून त्या तेलामध्ये टाकण्यात येतं. जसं तेलामध्ये टाकताच त्याचे स्पर्श होताच ते जे तेल होतं ते पूर्णपणे काय होऊन जातं, थंड होऊन जातं. म्हणजे प्रल्हाद काही मरत नाही. मग आता याला वाटतं, हिरण्यकश्यपला वाटतं काय करावं. हिरण्यकश्यप चिंताग्रस्त झाला. पण हिरण्यकश्यपची जी बहीण होती ना, त्या बहिणीला एक परमेश्वराकडून वरदान मिळालं होतं. तिने सुद्धा असं तप केलेलं असेल आणि तिला सुद्धा वरदान मिळालेलं होतं की तुला ज्वालापासून काही होणार नाही, म्हणजे अग्नीपासून तुला काही होणार नाही. म्हणजे तू अग्नी, तू कोणाला घेऊन बसली ना तो जळून जाईल, पण तुला काही होणार नाही. मग त्या हिरण्यकश्यपच्या बहिणीचं नाव होतं होलिका. काय नाव होतं? होलिका. मग हिरण्यकश्यपने सांगितलं की बुवा मी असं सांगतोय की मला देव माना, पण हा काही ऐकत नाही, हा नारायण नारायण म्हणतोय, आता काय करावं? तर मग होलिका म्हणली काय काय कर नका म्हणे, मी काय करेल, त्याला घेईल, मांडीवर घेईल आणि तुम्ही काय करायचे, खूप लाकडं हे करायचे, पेटवायचे, मी त्याला घेऊन त्याला पकडून धरेल, मला काही अग्नीपासून काही होत नाही. मग तो प्रल्हाद काय होईल, त्या याच्यामध्ये जळून जाईल, मला मात्र काही होणार नाही. मग ह्या दृष्ट प्रवृत्तीने, ह्या अशा विचारांनी, या वाईट विचारांनी त्या होलिकेने त्या मुलाला पकडलं, अग्नी पेटवण्यात आला, त्या अग्नीमध्ये तिने उडी घेतली. परंतु झालं असं उलट झालं की ती होलिका जी होती ती होलिका तिथं जळून गेली, जळून मेली. मात्र त्या प्रल्हादाला काहीही झालं नाही. म्हणजे तिथं जे जे दृष्ट विचारसरणीचे लोक असतात त्या होलिकेमध्ये काय झाले, कारण होलिकेची जी वृत्ती होती ही वाईट विचारसरणी होती, म्हणून ते वाईट विचारसरणी, ते जे वाईट विचारसरणी वाले काय होते ते जळून गेले. जसे चांगले विचार होते ते काय राहिले, जसे तसे जिवंत राहिले. ओके, मग हिरण्यकश्यप चौताळला, आता काय करावं? प्रल्हादाला त्यानं पकडलं, सांग म्हणे तुझा परमेश्वर कुठे आहे?
तो म्हणे माझा परमेश्वर सर्वत्र आहे. म्हणजे खांबात आहे का? म्हणे आहे. मग हिरण्यकश्यप जवताळून अशी जोरात लात मारतो आणि तो खांब असा कडाडून पडतो. आणि पडल्यानंतर त्या खांबामधून एक अकराळ विक्राळ रूप धारण केलेला एक नवीन असा प्राणी दिसतो. म्हणजे तसा प्राणी कुठेही सृष्टी तलावावर नसतो. त्याचं तोंड जे आहे ते सिंहाचं असतं आणि शरीर हे माणसाचं असतं, म्हणून त्याला नरसिंह असं म्हणतात. काय म्हणतात? नरसिंह. आणि नरसिंहाला पाहून हा एकदम घाबरायला लागतो हिरण्यकश्यप. आणि नरसिंह काय करतो, त्या हिरण्यकश्यपला पकडतो. आणि पकडल्यानंतर, हिरण्यकश्यपला पकडल्यानंतर नेमकी संध्याकाळची वेळ असते, म्हणजे सूर्य मावळलेला असतो आणि अंधारी झालेला नसतो, म्हणजे दिवसही नसतो तो आणि रात्रही नसते.
आणि रात्री
असा संधी प्रकाशाचा तो, त्या संधी प्रकाशाची ती वेळ असते. म्हणजे त्याला दिवसा मारायचं नसतं, रात्री मारायचं नसतं, म्हणजे दिवसाही नाही रात्रीही नाही. अशा वेळेस त्याला पकडलं जातं. त्याला घरात मारायचं नसतं, घराच्या बाहेर मारायचं नसतं. म्हणून हिरण्यकश्यपला नरसिंह पकडतो आणि दारामध्ये, आपल्या दारामध्ये त्याला पकडतो, त्याच्या दारामध्ये, आणि दारामध्ये त्याला सजीवानेही मारायचं नसतं, निर्जीवानेही मारायचं नसतं. मग हिरण्यकश्यप आपल्या नखांनी त्याला काय करतं, त्याचं पोट पाडतं. म्हणजे नख धड सजीव म्हणावे का निर्जीव म्हणावे हे काही निश्चित नाही. ओके, कारण त्याची वाढ होते, नखांची काय होते, वाढ होते. ते मग त्याला मग ते कापून टाकल्यानंतर त्याला कुठं काय होतं, म्हणजे ते सजीव म्हणावे की निर्जीव. म्हणून त्या नखांनी त्या हिरण्यकश्यपचं पोट फाडलं जातं आणि हिरण्यकश्यपचा अंत होतो. म्हणजे वाईटावर चांगल्याचा काय होतो, विजय होतो. ही अशी दंतकथा किंवा आख्यायिका आहे, अशी आख्यायिका आहे. परंतु ह्या ज्या दंतकथा आहेत, ह्या पौराणिक ज्या कथा आहेत, ह्या परंपरेने चालत आलेल्या आहेत, याला कुठलाही वैज्ञानिक पुरावा उपलब्ध नाही. किंवा कुणीतरी आमच्या आजोबा पंजोबांनी कोणीतरी सांगितलं म्हणून ते आमच्या आईवडिलांना कळलं, आईवडिलांनी आम्हाला सांगितलं म्हणून आम्हाला कळलं, आम्ही तुम्हाला सांगाल, तुमच्या पुढच्या पिढीत तुम्ही सांगाल. म्हणजे ह्या पौराणिक कथा ज्या आहेत ह्या पुढे पुढे ह्या चालत राहिलेल्या आहेत. ओके, परंतु होळीचं जे शास्त्रीय महत्व आहे, आपला हिवाळा संपतो आणि हिवाळा संपल्यानंतर आता उन्हाळ्याची चाहूल लागते. उन्हाळ्याचं जे तीव्र उष्णता असते, या तीव्र उष्णतेपासून आपल्याला रक्षण करण्यासाठी आपण होळी मातेला, एक होळीला आपण साकडं घालतो की आता काय जी उष्णता आहे ही उष्णता जास्त आम्हाला जाणवू देऊ नको, याचा उष्णतेचा जास्त त्रास जाणवू देऊ नको. म्हणून फाल्गुन पौर्णिमा जी आहे या पौर्णिमेच्या दिवशी हा सण साजरा करण्यात येतो. सगळेजण काही लहान मुलं जे आहेत ते गोवऱ्या जमा करतात, त्याला एरंड वगैरे लावतात, मध्यभागी त्याला ऊस लावतात, त्याला हरड्याची माळ घातली जाते, खोबऱ्याच्या वाट्या ठेवल्या जातात. आपल्या सगळ्या स्त्रिया ज्या असतात या सगळ्या छान असं नैवेद्य तयार करतात, तो नैवेद्य तिथं टाकतात. मग ज्या दिवशी ती होळी पेटवली जाते त्या होळीमध्ये जर समजा तुम्ही कापूर टाकले, कापूर. तर असे सगळ्या सगळ्या बाजूला जर कापूर असे पेटवले गेले तर या कापराने असं होतं, ते कापूर रुमालमध्ये जरी कापूर ठेवला आणि तुम्ही थोडंसं हे करत राहिले तरी देखील तुम्हाला स्वाईन फ्लू नावाचा आजार होत नाही. तर हे स्वाईन फ्लूचे जे जंतू आहेत ते स्वाईन फ्लूचे जंतू नष्ट होतील. म्हणून होळीमध्ये काय करा, यावेळेस कापूर टाका. म्हणजे तुम्हाला म्हणजे आपल्या याच्यावरती हवेमधले जे स्वाईन फ्लूचे जे जंतू आहेत हे मरण्यास मदत होईल. ओके. दुसरी गोष्ट, दुसऱ्या दिवशी ती जी राख असते, ह्या राखेचं काय करा, ही राख अतिशय चांगली असते. ह्या राखेने जर समजा आपण अंगाला लावून घेतली आणि ती अंगातली उष्णता सगळी काय करते, ती काढून टाकण्याचं काम करते. आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी आपण रंगपंचमी खेळतो. आता हे जे रंग वापरायचे हे नैसर्गिक रंग वापरायचे. नैसर्गिक रंग म्हणजे आपण खास करून कुरडे वगैरे ते करण्यासाठी जे रंग आणतो ना, त्या रंगाचा हे करा. कारण आपली जी त्वचा आहे, ही जी त्वचा आहे याला छिद्र असतात, होल्स असतात बारीक बारीक. आपण एखादा रंग जर इथं लावला तर तो मध्ये आत शिरतो, शिरल्यानंतर आपल्या रक्तवाहिन्यामधून तो हृदयाकडे जातो, हृदयाकडून याच्याकडे जातो, मेंदूकडे जातो. ते जर विषारी रंग वापरले, कृत्रिम रंग वापरले, ते जे आपण सिल्वर कलर जे वापरतो ते कृत्रिम रंग असतो आणि ते काढण्यासाठी आपण पुन्हा रॉकेलने धुतो. म्हणजे पुन्हा रॉकेल कुठे जातं, या पोर्स मधून, छिद्रांमधून पुन्हा त्या रक्तामध्ये जाऊन आपल्या शरीरभर ते पसरतं. म्हणजे याचा खूप मोठा त्रास होऊ शकतो. काही मुलं तर अक्षरशः ते हे जे आहे ते कृत्रिम रंग दुसऱ्याच्या डोळ्यात मारतात किंवा ते डोळ्यांमध्ये, म्हणजे असं काही बरेच वेळ, आता मागच्या वर्षाचं एक उदाहरण आहे, तर ते एका मुलाचे डोळे जे आहेत तर ते पूर्ण डोळेच गेले, त्या कामातून गेले. म्हणजे असा रंग तुम्ही वापरू नका. जे नैसर्गिक रंग आहेत, हळद असेल, हळदीचा रंग तयार करा, किंवा आपलं जे बीट असतं त्या बीट बारीक किसून त्याचं गरम करून म्हणजे त्याचं एकदम वाळून त्याची बारीक पूड बनवून त्याचा रंग तयार करू शकता तुम्ही. किंवा आपले जे चाफे, आपल्या जे पळसाचे जे फुलं असतात, आता सगळीकडे पळस फुललेला आहे, ते पळसाचे फुलं आणून ते वाळून त्याची बारीक पूड करून त्याच्यापासून सुद्धा रंग तयार करू शकतात. त्या पळसाच्या फुलांचा जर समजा आपल्या शरीराला जर ते हे लावले, तो जर रंग लावला तर आपले सगळे त्वचारोग सुद्धा नष्ट होतात. म्हणून आपल्या लहान मुलांना रंग देताना रंग त्यांना खेळू द्या, मात्र ते कोणता रंग वापरतायत ते नैसर्गिक रंग त्यांच्या हातामध्ये द्या. होळीचा चांगला आनंद लुटा. तुम्हाला होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बघा, एक लक्षात ठेवा, जर खूप जास्त तुम्ही त्वचेला जर जास्त कोणताही रंग लावला तर तुमची त्वचा देखील डेड होऊ शकते, मृत होऊ शकते. त्याच्यामुळे असे कृत्रिम रंगांपासून काय करा, सावधान राहा. आणि त्याच्यानंतर तर ते रॉकेलने अजिबात धुवू नका, हे मात्र लक्षात ठेवा. कारण आपण नुसतं खोबरेल तेल जरी आपल्या त्वचेवर लावलं तर थोड्या वेळानंतर ते जिरतं. जिरतं म्हणजे काय होतं, ते आपल्या त्वचेमधून ते आत जातं. त्याच्यामुळे त्वचेच्या सानिध्यात आणि शक्यतो विद्यार्थ्यांना अगोदरच थोडंसं तेल वगैरे जर लावून दिलं आणि मुलांना जर तेल लावून दिलं तर ते मुलं जे आहेत तर ते रंग खेळताना तो रंग त्यांच्या अंगावर तेवढा चिटकणार नाही. ही तुम्ही चांगली काळजी घ्या. तुम्हाला होळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Happy Holi, happy Holi, happy Holi.